नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
अंबरनाथच्या कमलानगर रहिवाशांसाठी आमदार डॉक्टर बालाजी केनेकर, अंजया स्पोर्ट्स क्लब रहिवासी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक लेलिन मुकू, शिवसैनिक विकास सोमेश्वर, युवासेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, उपशहर अधिकारी दिलेर पाटील, जयदीप रसाळ यांची या कार्यक्रमाला मोलाची साथ लागली. यावेळी खास महिलांसाठी हळदी कुंकू या कार्यक्रमात संगीत खुर्ची स्पर्धेत विजेता महिलेला आकर्षक पारितोषिके देण्यात आली. तसेच यावेळी हजारोच्या संख्येने आलेल्या महिलांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यात LED TV, सोन्याची नथ, प्रेशर कुकर, इस्त्री, पंखे, फ्राय पॅन, मॉप, पैठणी साडी असे 51 पारितोषिके महिलांसाठी बक्षिसे म्हणून देण्यात आली. पहिल्यांदाच कमलानगर परिसरात महिलांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेनेतर्फे करण्यात आलं. यावेळी आलेल्या महिलांनी त्यांचे आभार व्यक्त केले. या परिसरातील महिलांसाठी आमदार बालाजी केनेकर यांनी आपल्या युवासेना विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर यांच्याकडे अनेक योजना उपलब्ध करून देण्यात आल्या आहे आणि त्यांच्या मार्फत नागरिकांना या सर्व सुविधा देण्यात आल्या. विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर यांनी आपल्या प्रभागात नागरिकांच्या अनेक समस्या सोडवतात. कोणतीही समस्या असो, ते रात्री बेरात्री त्यांना मदत करतात. आपल्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर गरीब गरजू नागरिकांना अन्नदान करतात. हे दोघे बंधू आपल्या याच कामामुळे प्रभागात चर्चेमध्ये आहे. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी नगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, महिला आघाडी प्रज्ञा बनसोडे, सुवर्णा साळुंके, सुषमा रसार, अनिता लोटे, प्रिया पाटील, अनिता पाटील, मुमताज आप्पा, मोहिते जामकर, अर्चना घागरे, विनिता वाघ, मनीषा राजपूत, ऐश्वर्या गोटे तसेच युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या हळदी कुंकू समारंभासमयी हजारोच्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी आकर्षक हळदी कुंकवाचे वाण आलेल्या प्रत्येक महिलांना देण्यात आले.
आज कोसगाव, कमलाकर नगर, फुलेनगर, नवरेनगर अशा चार वार्डामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू व संगीत खुर्ची आणि लकी ड्रॉ या माध्यमातून यातले स्थानिक सर्व कार्यकर्ते, महिला आघाडी, आमचे विकास, राहुल सोमेश्वर, गुड्डू रसाळ, दिलेर पाटील और सभी हमारे यहाँ के कार्यकर्तांनी आजचा हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे केला. सगळ्या या विभागातील महिलांनी उत्साहाने या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि चांगले लकी ड्रॉमध्ये TV, fridge, आपला कुकर, मिक्सर अशा अनेक 50 बक्षिसे या ठिकाणी होते. महिलांनी सहभाग घेऊन आज चांगला उत्साहाने हा कार्यक्रम कधी न होतो असा या विभागामध्ये झाला. महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला आहे.
शिवसेना म्हणजे त्याचा अर्थ असा का 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर आमचे जे गुरुवर्य, आम्ही ज्यांच्याकडून शिकलोय, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला अशी शिकवण दिली की प्रत्येक वेळी लोकात राहा. आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या घरात तर आपण बसतो, पण लोकांमध्ये जाऊन लोकांना काय पाहिजे, लोकांची समस्या जाणून घेण्यासाठी हे शिवसेना पक्ष तयार केलेला आहे. तर या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथचे लाडके कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांच्या माध्यमातून आज इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम तसेच लकी ड्रॉचा कार्यक्रम इथं आज पार पडला. या विभागामध्ये आजपर्यंत कधीही असा कुठल्याही शिवसेनेचा किंवा दुसऱ्याही कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम इथं झाला नाही. मी आज इथं पहिल्यांदाच शिवसेनेचा कार्यक्रम पार पडला आणि या शिवसेनेचा कार्यक्रममध्ये खूपच मोठ्या संख्येने महिलांनी इथं प्रतिसाद दिलाय. खूपच मोठ्या संख्येने महिला इथं उपस्थित राहिल्या. त्या सर्व महिलांचा आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम आपल्याला पार पाडण्यासाठी इकडचे स्थानिक कमलाकर नगर रहिवासी संघ, अंजिया स्पोर्ट्स क्लब, इकडचे युवा सेना उपविभाग प्रमुख दिलेर पाटील, गुड्डू रसाल, तसेच सर्व शिवसेना महिला आघाडी, सर्व युवा सेना आणि यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज इथं हा कार्यक्रम पार पडला आहे. आणि या कार्यक्रमाला युवा सेनेतर्फे युनुसभाई चौधरी, महेश वाल्मिकी, गुड्डू रसाल, दिलेर पाटील हे सगळं आज युवा सेनेचे महेश कोरडली इथं उपस्थित राहून हा कार्यक्रम कशाप्रमाणे यशस्वी झाला ते आपण सगळ्यांनी इथं पाहिलेलंच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.